नमस्कार. बाजारात ना मस्त थंडीमध्ये मिळल्या जाणाऱ्या भाज्या उपलब्ध आहेत. अगदी पत्ताकोबीपासून सगळ्याच भाज्या मस्त हिरव्यागार आहेत. म्हटलं चला आणाव्यात आणि छान असं गरमागरम सूप बनवावं. जरा सर्दी पण वाटत होती. अशा पद्धतीने जर सूप पिलं तर अगदी सर्दी गायबच होते. मस्त अशा संपूर्ण भाज्यांचा वापर केलेलं हे सूप आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये तीन चार पळी तेल टाकायचं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेलं अद्रक आणि बारीक चिरलेला लसूणसुद्धा टाकून घ्यायचा. मस्त फ्राय झाला की त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. आपल्याला सगळ्या भाज्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. चॉपरमध्ये लगेचच बारीक होतात. कांदा फ्राय झाला की अगदी त्यामध्ये आपण पुढील भाज्या टाकूया. मस्त कांदा लालसर पडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकायचा, बारीक चिरलेली गाजर टाकायची, बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची. त्यानंतर जर तुम्हाला हे सूप अगदी खूपच तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. माझा मुलगा तिखट खात नाही म्हणून मी मिरचीचा वापर केलेला नाही. त्यानंतर या संपूर्ण भाज्या आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायच्या. त्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. एक ते दीड ग्लास यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या भाज्या छान आपल्याला मस्त शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी पाण्याला उकळी आली की मस्त एकजीव करून घ्यायच्या. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक चमचा सोया सॉस टाकून घ्यायचा, एक चमचा व्हिनेगर टाकायचं, त्यानंतर एक चमचा आपल्याला रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा टोमॅटो सॉस टाकायचा आणि मस्त एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात सूप अगदी परफेक्ट असं झालं आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मस्त चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ थोडंसं कमीच टाकायचं कारण सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मिरीपूड घालायची आहे, याने तर चव अगदी मस्तच येते. सगळं असं एकजीव करायचं. त्यानंतर आपण एक ते दीड चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं, त्याची स्लरी टाकून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त एकजीव करून उकळी आणायची. उकळी आणण्यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम हाय करायचा. उकळी आल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला पाच ते सात मिनटं उकळून घ्यायचं आहे. पाच सात मिनटं झाल्यानंतर सूप अगदी परफेक्ट असं घट्टसर झालेलं आहे, मस्त रेडी आहे. थंडीमध्ये अगदी काहीतरी गरम खाऊ वाटतं किंवा पिऊसुद्धा वाटतं. बाजारातनं मस्त असं सूप मिळतं, पण काय होतं त्यामध्ये अजिनोमोटो वगैरे वापरलेलं असतं, जे सर शरीरासाठी बिलकुलच चांगलं नाही. सूपची चव तर वाढवतं पण खायला बिलकुल पौष्टिक नसतं. अशा पद्धतीने जर तुम्ही घरी हे सूप बनवलं तर लहाने काय मोठेसुद्धा अगदी आवडीनेच पितील. मस्त थंडीमध्ये भरपूर प्रमाणात बाजारात भाज्या अवेलेबल असतात, हिरव्यागार भाज्या असतात. अजून काही भाज्या बारीक चिरून ॲड करायच्या तर त्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. मस्त असं चविष्ट गरमागरम सूप बनवायचं, अगदी सगळ्यांना आवडेल. बाजारातून आणण्यापेक्षा घरीच बनवा आणि घरीच प्या, एवढ्या सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला हे सूप आवडलं असेल तर एकदा नक्कीच ट्राय करा.